नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही सगळे? आज आपण शिकणार आहोत मराठी मुळाक्षरे. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. अ अननसचा, आ आईचा, ई इमारतीची, ई इडलिंबूची, उ उखळचा, ऊ उसाचा, ऋ ऋषीचा, ए एडक्याचा, ऐ ऐरणचा, ओ ओठाचा, औ औषधीचा, अं अंगठीचा, आहा. क कमळाचा, ख खडूचा, ग गणपतीचा, घ घरट्याचा, अंग, च चमच्याचा, छ छत्रीचा, ज जहाजचा, झ झबल्याचा, इय. ट टमाटरचा, ठ ठशाचा, ड डमरूचा, ढ ढगाचा, न बाणाचा, त तराजूचा, थ थव्याचा, द दौतचा, ध धनुष्याचा, ण नळाचा, प पपईचा, फ फणसचा, ब बदकचा, भ भटजीचा, म मगरचा, य यज्ञाचा, र रथाचा, ल लसूणचा, व वडाचा, श शहामृगाचा, ष षटकोनाचा, स सस्याचा, ह हत्तीचा, ट बाळाचा, ट क्षत्रियचा, ज्ञ ज्ञानीचा.